तिवसा ते रिद्धपूर या रस्त्याच्या कामाकरिता माधव इन्फ्रा कंपनीतर्फे अशोककुमार प्रेमचंद जैन यांनी तिवसा रिद्धपूर कामाकरिता मौजा धामणगाव, तालुका मोर्शी येथील तलावामधून हजारो ब्रास खनिज, माती व मुरूम उत्खनन व वाहतूक करण्याबाबतचा अर्ज केला असता महसूल उपविभागीय अधिकारी SDO Morshi यांनी मौजा धामणगाव येथील गाव तलावामधून माधव इन्फ्रा प्रोजेक्ट यांना हजारो ब्रास खनिज, माती व मुरूम उत्खनन आणि वाहतूक करण्यासाठी परवानगी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे नियम 47/8 नुसार देण्यात आले असून सदर परवाना 5 ऑक्टोबर पासून 20 ऑक्टोबर पर्यंत देण्यात आला असून या परवाना धारकाने अटी व शर्तीला न जुमानता 21 ऑक्टोबरला या तलावातून मुरुमाचे अवैधरित्या उत्खनन करून हजारो ब्रासपेक्षाही गाव तलावातून मुरुमाचे उत्खनन करून तिवसा रिद्धपूर या रस्त्याच्या कामावर आणून टाकण्यात आला. सदर कंपनी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाच्या भरोशावर एवढे मोठे धाडस करीत आहे. या परवाना धारकास वाहतूक पास खनिज नेणाऱ्या प्रत्येक वाहनासोबत द्यावे लागते. परवान्यामध्ये दर्शविलेल्या ठिकाणावरूनच माल ठराविक तारखेच्या आतच न्यावा लागतो. गौण खनिजाचे उत्खनन व वाहतूक सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतर करण्यात येऊ नये. सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतर उत्खनन व वाहतूक करताना आढळल्यास दंडात्मक कार्यवाही करण्यात येते. मंजूर परिमाणापेक्षा जास्तीचे गौण खनिजाची उचल करता येत नाही. गौण खनिज मंजूर कालावधीच्या आत क्षेत्रातूनच उत्खनन व उचल करावी लागते. या अटी व शर्तीला जुमानता 21 ऑक्टोबर रोजी ज्या ठिकाणावरून उत्खनन झाले त्या ठिकाणी कोणाकडेही परवाना नव्हता. मुरूम उत्खनन करणारे कंपनी डंपर चालक दिवसभरात एका परवान्यावर अनेक डंपर मुरुमाची वाहतूक होत असल्याने शासनाला लाखो रुपयाच्या महसुलाचे नुकसान होत आहे. प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा गौण खनिज धंदा विना रॉयल्टी वाहतूक जोरात सुरू आहे. परिणामी शासनाच्या हजारो रुपयांच्या महसुलावर पाणी फेरले जात आहे. महसूल कर्मचारी आणि यंत्रणेतील काही जणांचे लंगेबाजी असल्याने सरस मुरुमाचे उत्खनन केले जात आहे. त्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास होत असून वेळीच कारवाई करावी. ज्या भागात उत्खनन झालेल्या जागेची स्थळ पाहणी करून नेमका किती रुपयाचा मुरूम उत्खनन झाला याचा शोध महसूल विभागाने लावावा. त्याचबरोबर टाकलेल्या जागी मुरुमाची रॉयल्टी तपासल्यास सविस्तर प्रकार उजेडात येईल. मुरूम चोरीला आळा घालण्यासाठी कारवाई करण्याच्या कामाकडे मात्र तहसील कार्यालयाकडून कानाडोळा करण्यात येत आहे. त्यामुळे विनापरवाना अवैध उत्खनन आणि वाहतुकीद्वारे होणारी चोरी थांबणार तरी केव्हा याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे आणि प्रशासनातील भ्रष्ट आणि लोभी अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून अवैध मुरूम नेण्याचा प्रकार चालू आहे. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.